Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हक्काचा माणूस म्हणून ओळख असलेले पुणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. हिंगणे चौक येथे आयोजित अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मान्यवरांसोबत नागरिकांनी मोठी गर्दी करत ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थित नागरिकांनी प्रसन्नदादा जगताप यांनी आवाहन केल्याप्रकारे शालेय साहित्य, वह्या नागरिकांना भेट म्हणून दिल्या. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांना वाढदिवसाच्या निमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त संगीत मैफिल, भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हजारो नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. यामध्ये सर्व प्रकारच्या आरोग्य तपासण्या, नेत्र तपासणी करण्यात आली, चष्मे वाटप करण्यात आले. याशिवाय अभिष्ट चिंतन सोहळ्यास अजून नागरिकांनी उपस्थित राहून ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. दादांना राजकीय क्षेत्रामध्ये आणखी मोठी संधी मिळावी अशा इच्छाही उपस्थित नागरिकांनी बोलून दाखवल्या. सर्व क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या निमित्त येणाऱ्या नागरिकांना नाश्त्याची चांगली सोय करण्यात आली. याशिवाय वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन पुढे येणाऱ्या नागरिकांच्या जेवणासाठी सरुची भोजनाची सोय उपलब्ध करण्यात आली. वाढदिवसाच्या निमित्त संवाद साधताना त्यांनी जनतेसाठी आपण कायमच कटिबद्ध राहणार आहोत, त्यांचे प्रश्न सोडवणे हेच माझे कर्तव्य समजून काम केले आहे. याही पुढे अशीच जनसेवा करणार आहे. आज जवळपास साडेतीन हजार नागरिकांची आरोग्य तपासणी झाली. यात सर्वांच्या चेहऱ्यावरील आनंद हाच मला आशीर्वाद वाटतो. वाढदिवस हे फक्त निमित्त आहे, पुढे जनहितार्थ काम करणार आहे असा आशावाद ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी व्यक्त केला. वाढदिवसाच्या शुभेच्छाबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.